आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता: शालिनीनगर bus stop, Kupwad road, Sangli. Mobile number 9145252575. एक वेळ
कवठे महांकाळ तालुक्यातील घाटमाथ्यावरील जाखापूर व इतर गावामध्ये सर्जन रिअलिटीज प्रायव्हेट लिमिटेड व गोदरेज मिलेनियम पार्क, कोरेगाव रोड, पुणे या कंपनीनं शेतकऱ्यांकडून पवनचक्की व्यवसायासाठी कवडीमोल किमतीनं शेतकऱ्यांकडून जमिनी घेतल्या होत्या. या जमिनीत कुलमुखत्यार व साठेखत पद्धतीनं त्या घेतल्या होत्या. या जमिनी देत असताना शेतकरी सज्ञान व आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हते. अशातच अनेक शेतकऱ्यांना लिहिता वाचता सुद्धा येत नव्हतं. या जमिनी पवनचक्कीसाठी विकत घेतल्यामुळं दलित भूमिहीन कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. सदरच्या कंपनीनं घेतलेल्या कवडीमोलाच्या किमतीने जमिनी आता काही एजंट मार्फत ते मोठमोठ्या धनदांडग्या लोकांना मोठ्या रकमेनं विक्री करतायत. त्यावेळी कंपनीनं असं आश्वासन दिलं होतं की ज्यांची जमीन पवनचक्कीसाठी वापरली जाणार आहे ती जमीन पुन्हा शेतकऱ्याला परत केली जाईल. आता मात्र असे न करता बाहेर गावातील इतर बड्या भांडवलदारांना, लोकांना ते विक्री करतायत. यामध्ये अनेक शेतकरी या खाजगी प्रकल्पामुळे भूमिहीन झालेले आहेत. तरी शेतकऱ्यांकडून कंपनीने कुलमुखत्यार व साठेखत पद्धतीनं जमिनी घेतल्या आहेत. शेतकरी मालकाला ज्या मोबदल्यामध्ये जमिनी त्यांनी घेतल्या आहेत, त्यांच्याकडून त्या भावाने परत शेतकऱ्यांना त्या मिळाव्यात, यासाठी कवठे महांकाळ तहसीलदार यांना जमीन हक्क शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य व भूमिहीन झालेले तालुक्यातील सर्व शेतकरी मिळून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी संबंधित कंपनीबरोबर चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. तरी तहसीलदार यांनी प्रामुख्याने भाग घेऊन या कंपनीस तहसीलदार यांच्या दालनात बैठकीचं आयोजन करून शेतकरी जीवन हक्क शेतकरी संघर्ष समिती व कंपनीसोबत बैठक आयोजित करण्यासाठी माननीय तहसीलदार यांना कवठे महांकाळमध्ये निवेदन देण्यात आलंय. या कंपनीने मोठ्या प्रमाणामध्ये बोगस दस्तही बनवलेले आहेत. जे लोक काही मयत आहेत असे लोक जिवंत आहेत असे सांगून असे अनेक बोगस दस्त या कंपनीने बनवलेले आहेत. यावेळी जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिगंबर भाई कांबळे म्हणाले की शेतकऱ्यांना जमिनी परत नाही मिळाल्या तर याचा उद्रेक मोठा होण्याची शक्यता.
दिली. मध्ये आधी बुरुळं घालून आमच्या लोकांना येडं करून जमीन ताब्यात कंपनीने घेतली. आता ती जमीन आम्हाला मिळू शकत नाही म्हणून भ्या घालते ती. जमीन आमची आम्हाला आली पाहिजे. नाही जमीन आमच्यासारखी होईना, आम्ही आत्महत्या सगळीजण करायला तयार आहे.
आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी आम्हाला परत द्याव्या, नाहीतर आम्ही इथंच मुक्काम करून राहू.
आज कवठेमहांकाळ तहसील कार्यालयामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यामधील पवनचक्कीसाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, त्यामध्ये गेली 20 वर्ष हा प्रोजेक्ट मोठ्या दिमाखात सुरू होता. आज तो प्रोजेक्ट बंद करून हे पवनचक्कीवाले सगळे ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी इतर बड्या भांडवलदार, इतर शेतकऱ्यांना विकण्याचा घाट घालत आहेत. त्याच्या विरोधात आम्ही आज जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं कवठेमहांकाळ तहसील कार्यालयावरती आज आक्रोश आंदोलन करून आज निदर्शन केले आणि त्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या दारात तुम्ही आमची जमीन मागण्यासाठी आला होता, त्या शेतकऱ्यांच्या दारामध्ये तुम्ही जमीन द्यायसाठी आलं पाहिजे. आम्ही तुमच्या दारात येणार नाही जमीन मागायला. आम्ही भिकारी नाही, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही तुम्हाला सन्मानाने जमीन दिली होती, तशाच सन्मानानं तुम्ही आम्हाला ती जमीन परत दिली पाहिजे. यासाठी आमचं हे आंदोलन होतं. आणि असं जर तुम्ही करणार नसाल तर मात्र कुठल्याही इतर शेतकऱ्याला आमच्या वावरामध्ये पाय ठेवून देणार नाही. नसेल तर शासनाने यामध्ये मध्यस्थी करावी. प्रशासनावर जे काही कंपनी आहे त्या कंपनीवर आमची बैठक आयोजित करावी. त्यामध्ये तोडगा काढून संबंधित शेतकऱ्यांना जशी जमीन दिल्या त्याच दरानं सरकार दरानं आमची जमीन परत करावी, अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आंदोलन.
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क press police times news 24. मुख्य संपादक शिवाजी सुतार. Mobile number 7387418290.